नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती नुकतीच चाळीस मार्कांची एक्झाम झालेली आहे. जे रिझल्ट लागून आता विद्यार्थी वाट बघताय ती म्हणजे typing test, मराठी आणि इंग्लिश. आता या typing टेस्टबद्दल बऱ्याच जणांचे खूप प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचले, पण काही कारणास्तव हा व्हिडिओ बनवता आला नाही. सो मी एक्सक्यूज करतो, मागतो तुमच्याकडनं. सो आता बघूया आपण थोडक्यामध्ये Font, या typing टेस्टसाठी Font कोणता वापरायचा असणार आहे, चुका कशा Count केल्या जातात, Backspace बाबत काय आहेत निकष, ॲक्युरसी की स्पीड महत्वाचा आहे, पासिंग क्रायटेरिया कसा असणार आहे, किती विद्यार्थी typing skill test ला पात्र असू शकतात आणि किती विद्यार्थी मुलाखत देणार, हे थोडक्यात माहिती मी ऑलरेडी पाठीमागच्या व्हिडिओ दिलेली आहे काही, फक्त आता महत्त्वाचे मुद्दे तुमच्याशी डिस्कस करणार आहे, पण ते डिस्कस करताना काही पाठीमागचे मुद्दे पण क्लिअर करतो. जसं की हा एक रिझल्ट तुम्ही चेक करा, हा रिझल्ट कधीचा आहे बघा, तीस दहा दोन हजार एकोणावीसला एक्झाम झालेली आहे. कोणती एक्झाम आहे? High Court of Bombay, Nagpur bench, Nagpur. Marks obtain in typing test for the post of clerk. क्लर्कला ह्याचे मार्क ऑब्टेन झाले बघा. एक्झाम दोन हजार एकोणावीसची आहे. मार्क कसे तुमच्या लक्षात आलं असेल, इथे इथे मार्क बघा, सीट नंबर, जसं की हे पहिले हे एक नंबरचे सीट नंबरचे विद्यार्थी त्यांचे मार्क मायनस ट्वेल्व आहे. हे दोन नंबरचे आहे माधुरी यांचे मार्क तेरा आहे. त्यानंतर हे आहे मगर कृष्णा यांचे मायनस पॉईंट ट्वेंटी फाईव्ह आहे, म्हणजे मायनस मध्ये पण मार्क गेलेले आहे. आणि हायेस्ट या पेजवरती बघितला तर तो हायेस्ट तुम्हाला एकोणावीस पन्नास एकोणावीस पन्नासचा हायेस्ट दिसतोय. हे मायनस मार्क आहे. म्हणजे मला तुम्हाला घाबरून द्यायचं नाहीये, पण सांगायचं एक आहे की typing ची टेस्ट इथे करत असताना काय काळजी घ्यायची. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, यात मी सगळ्या गोष्टी कव्हर करणार आहे. बाकी तुमचे काही शंका राहणार नाही, एखाद दोन शंका राहिलीच तर कमेंटमध्ये नक्की टाका, त्याचं उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून नक्की देईन. ओके, आता बिफोर इकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की ignite academy कडनं जे विद्यार्थी ज्यांचं दहावी झालेलं आहे, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एस एस सीची एम टी एसची खूप मोठी ॲड मे मध्ये येणार आहे. त्या संदर्भातली बॅच आपण चालू केली आहे. फक्त नऊशे नव्याण्णवची फी ह्या बॅचला आहे. त्यामध्ये पूर्ण ही टीम तुम्हाला हे विषय शिकवणार आहे. ही सगळी बॅच तुम्हाला जी असणार आहे ही रेकॉर्डेड स्वरूपात आहे. नंतर दुसरं, तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरती जर तुम्ही तयारी करत असाल त्यांच्यासाठी एक हजार एकशे नव्याण्णवची बॅच ही अवेलेबल असणार आहे. ही टीम पूर्ण तुम्हाला इथे टीच करणार आहे. सो याच्याबद्दल अजून डिटेल्स माहिती घ्यायची असेल तर खालच्या नंबरवरती तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. आता मुख्य मुद्द्याकडे जाऊया. थोडक्यात निवड प्रक्रिया तुम्हाला मी समजून सांगतो आणि मग पुढे घेऊन जातो तुम्हाला. निवड प्रक्रिया कशी असणार आहे बघा, यामध्ये पहिला मुद्दा, तुम्ही आता जी एक्झाम दिली ती कोणती दिली आहे, मी क्लर्क बद्दल बोलतोय तुमच्याशी, काय कनिष्ठ लिपिक बद्दल तुमच्याशी बोलतोय. चाळणी परीक्षा तुम्ही आता दिलेली आहे, बरोबर. चाळणी परीक्षा तुम्ही दिलेली आहे. चाळणी परीक्षेचे किती मार्क होते? चाळीस. आता इथून तुम्ही पुढे सिलेक्ट होणार आहात बघा, म्हणजे चाळणीनंतर तुमची सेकंड लेवल तुमची जी एक्झाम होणार आहे ती कोणती होणार आहे, ती होणार तुमची मराठी टंकलेखन चाचणी.
मग इथून इथे जात असताना, इथून पुढे जात असताना किती उमेदवार जाणार आणि किती मार्क पाहिजे? इथून पुढे जाणार आहे एका सात उमेदवार पुढे जाणार आहे, एका सात. आणि साधारणतः पात्र विद्यार्थी कोणते असतील? जर तुम्हाला कॅटेगरीत असाल तर तीस टक्के आणि ओपनमध्ये असाल तर पस्तीस टक्के मार्क ज्यांना पडतील त्यांच्यामधनंच क्वालिफाय होऊन विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे मराठी टंकलेखन चाचणीला. इथे आलात तुम्ही, इथे आल्यानंतर मराठीनंतर तुम्ही सेकंड जाणार आहात. कुठे जाणार आहात? सेकंड तुम्ही इथून जाणार आहात मराठीमधनं इंग्लिशकडे. मग इंग्लिशकडे जात असताना इंग्लिशमध्ये तुम्हाला इथे पण किती विद्यार्थी जाणार आहे? जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना मिनिमम मार्क आहे तीस ते पस्तीस टक्के मार्क ज्यांना पडलेले आहेत ते विद्यार्थी जाणार सेकंड फेजमध्ये, म्हणजेच इंग्लिश typing साठी. इथे एका सात एका तीन वगैरे काहीच नाही आहे. जे विद्यार्थी एका सात इथे आलेले आहे मराठी typing ला ते त्यातील ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमी थर्टी आणि थर्टी फाय पर्सेंट मार्क पडतील. आता कसे मार्क आहेत ते पुढे मी सांगतो तुम्हाला, किती मार्क पडायचे ते पण सांगतो. आता तुम्हाला दोन हजार एकोणीसचा रिझल्ट दाखवला मी, किती मार्क पडले ते पण सांगितलंय. मग इंग्लिश typing होणार आहे. इंग्लिश typing झाल्यानंतर मग थर्ड स्टेज तुमची जी असणार आहे, थर्ड स्टेज ती कोणती असणार आहे? तर ती इथून तुम्ही इथून जाणार आहात इंग्रजी typing मधून तुम्ही जाणार आहात मुलाखतीला. मुलाखतीला जात असताना किती विद्यार्थी जाणार आहे? तर मुलाखतीला लक्षात घ्या, तीन गोष्टी मुलाखतीच्या लक्षात घ्या. मी पेन बदलून तुम्हाला सांगतो. मुलाखतीच्या तीन गोष्टी मी तुम्हाला इथे नोट करून देतोय, बघा कोणत्या कोणत्या सांगायच्या लक्षात घ्या. पहिला मुद्दा, तुमचे जी चाळणी परीक्षा झाली म्हणजे किती, चाळीस मार्कांची परीक्षा झाली, प्लस तुमची typing ची वीस आणि परत इंग्लिश typing ची वीस, असे एकूण ऐंशी मार्कांवरती ऐंशी मार्कांवरती तुमचं मेरिट ठरणार. आणि जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना ऐंशी पैकी जास्तीत जास्त मार्क आहे मेरिटनुसार एकाच तीन विद्यार्थी कुठे जाणार आहेत मुलाखतीला. जागा जेवढ्या असेल त्याच्या एकाच तीन मुलाखत होणार वीस मार्कांची आणि फायनल जे मेरिट लागणार तुमचं आउट ऑफ वन हंड्रेड तुमचं फायनल मेरिट लागणार आहे. अशा पद्धतीने ही साधारण प्रोसेस आहे. इकडे फायनल मेरिट लागण्याच्या अगोदर फक्त तुमचं एक गोष्ट राहील, ती म्हणजे डीव्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. अशी साधारणतः निवड प्रक्रिया साधारणतः याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ पण माझा मी बनवला आहे ऑलरेडी, तो खूप लेंदी आहे, तो पण एकदा बघून घ्या, त्या डिटेलमध्ये सांगितलेला आहे. आता मी तुम्हाला सांगतो बघा, चाळणी परीक्षा दिली तुम्ही चाळीस मार्कांसाठीची, मग इथून तुमचं सिलेक्शन, तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर तुम्हाला कमीत कमी मार्क चौदा पडलेच पाहिजे आणि कॅटेगरीमध्ये असाल तर कमीत कमी तुम्हाला तीस टक्के म्हणजे बारा मार्क पडले पाहिजे. आता हे मार्क पडले म्हणजे तुमचं सिलेक्शन होत नाही, हे मार्क पडले म्हणजे तुमचा विचार कशासाठी केला जाणार आहे, तुमचा विचार मेरिटसाठी केला जाणार आहे. आणि मग याच्यातनं मेरिटमधून म्हणजे एका सात याप्रमाणे आता जागा किती होत्या, आपण क्लर्कच्या जागा बघितल्या दोन हजार सातशे पंच्याण्णव, वेटिंगच्या मी पकडत नाही, त्या सातशे आहे, दोन हजार सातशे पंच्याण्णव त्याच्या सात पट म्हणजे एकोणावीस हजार पाचशे पासष्ट, एकोणावीस हजार पाचशे पासष्ट प्लस विद्यार्थी काय होणार आहे, सिलेक्ट होणार. आता प्लस का लिहिलं मी, कारण जो कट ऑफचा शेवटचा for example out of forty out of forty cut off लागला आहे वीसचा, तर वीस मार्कावरती जर का पंचवीस विद्यार्थी असेल तर पंचवीसच्या पंचवीस विद्यार्थी काय होणार आहे, क्वालिफाय होणार आहे typing साठी. शेवटचे कट ऑफवर असणारे मार्कचे विद्यार्थी क्वालिफाय होणार आहे. सो त्यामुळे प्लस दिला मी, एकोणीस पाचशे पासष्ट प्लस विद्यार्थी इथे क्वालिफाय होणार आहे कशासाठी, typing साठी. मग typing मध्ये तुम्ही जर गेलात ना तर पहिली आहे मराठी typing टेस्ट आहे. आता मराठीसाठी लक्षात घ्या, काय लक्षात घ्यायचं आहे, मराठीमध्ये तुम्हाला मार्क्स किती आहे, वीस मार्कांची टेस्ट, वीस मार्कांची टेस्ट असणार आहे. ह्या वीस पैकी तुम्हाला ओपनच्या विद्यार्थ्यांना कमीत कमी सात मार्क पाडायचे. मी परत रिपीट करतोय, typing करत असताना हे नोट करा तुम्ही, मी काय सांगतोय, typing च्या विद्यार्थ्यांना typing दिल्यानंतर typing च्या पेपरला किती मार्क पाडायचे, मराठीसाठी सात मार्क ओपनच्या आणि कॅटेगरीच्या उमेदवारांना तीस टक्के म्हणजे सहा मार्क पडले पाहिजे. आता हे कसं कॅल्क्युलेट करतात, चुका कशा आणि कसे मार्क जातात ते पण मी पुढे सांगणार आहे. सो तुमच्या मनातला प्रश्न मला माहिती आहे, कसं काउंट करणार आहे पुढे सांगतो तुम्हाला. मग किती विद्यार्थी इंग्रजीसाठी टाईप typing ला, आता हे मराठी आहे, मराठीमधून विद्यार्थी कुठे सिलेक्ट होणार आहे, इंग्रजीसाठी. मग कोणते विद्यार्थी सिलेक्ट होतील, जे विद्यार्थ्यांना कमीत कमी ओपनच्या विद्यार्थ्यांना सात, कॅटेगरीच्या सहा पडतील, असे सगळेच विद्यार्थी, सर्वच पात्र. आता पात्र म्हणजे कोणते, पात्र म्हणजे काय, क्वालिफाईंग म्हणतो मी त्याला. क्वालिफाईंग म्हणजे काय, पस्तीस आणि तीस टक्के यानुसार मार्क ज्यांना पडतात ते सगळेच विद्यार्थी इंग्लिश टंकलेखनसाठी पात्र होणार आहे. आता इंग्लिश टंकलेखन जी असणार आहे ती होणार तुमची वीस मार्कांची. मग तिथून पुढे किती विद्यार्थी मुलाखतीला जाणार, मग आता मुलाखतीला जात असताना त्याच्या अगोदर त्यांनी जे सांगितले नीट लक्षात घ्या की त्यांची नोटिफिकेशन आहे, चाळणी परीक्षा, मराठी टंकलेखन चाचणी, इंग्रजी टंकलेखन चाचणीमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे, म्हणजेच चाळीस प्लस वीस प्लस वीस, एकूण गुण किती ऐंशी, एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या तीन पट उमेदवारांना मुलाखतीला बोलावले जाईल. एकाच तीन गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणा इतके गुण मिळवले, एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर सर्व उमेदवार तिथे सिलेक्ट होणार आहे. म्हणजे इथे सुद्धा मी तुम्हाला प्लस साईन लिहून टाकतो. म्हणजे आता ऐंशी पैकी टोटल बघा, हे तुमची झाली चाळणी परीक्षा, ही झाली तुमची मराठी, ही झाली इंग्लिश typing. ऐंशी पैकी ज्या विद्यार्थ्यांना मेरिटनुसार ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहे त्यानुसार एकाच तीन म्हणजेच किती उमेदवार, सत्तावीसशे पंच्याण्णव जागा तीन पट आठ हजार तीनशे पंच्याऐंशी प्लस उमेदवार जाणार आहे मुलाखतीला. इथे लक्षात, एका जागेसाठी तीन विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे. प्लस एस लिहिलं की शेवटच्या कट ऑफवर जेवढे मुलं असेल तेवढे पण जाणार आहेत मुलाखतीला. आता मुलाखतीला गेल्यानंतर इथे लक्षात घ्या, मी तुम्हाला ह्या जागा दाखवलो ना सत्तावीस पंच्याण्णव, याची पण मी विथ प्रूफ तुम्हाला सांगतो. माझे प्रत्येक व्हिडिओ शक्यतो विथ प्रूफ असतात, म्हणजे तुम्हाला दाखवतो मी, ओरली मी बोलत नाही, विथ प्रूफ दाखवतो. बरेचसे व्हिडिओ म्हणजे असेच असतात. बघा जागा किती आहे, सत्तावीसशे पंच्याण्णव जागा आहे आणि ह्या सातशे. ही जी शीट आहे मी तुम्हाला इथे दाखवली बघा, ही जर बघितली वरिष्ठ लिपिकाची जागा, वरिष्ठ लिपिक सत्तावीसशे पंच्याण्णव, वेटिंगचे सातशे, असे दोन इथे दाखवले, सत्तावीसशे पंच्याण्णव जागा आहेत, त्याच्या पटीमध्ये घेतले. आता तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यानुसार परत वेगवेगळे बरं का, कट ऑफ सुद्धा वेगळा लागू शकतो जिल्ह्यानुसार, जिल्ह्यानुसार विद्यार्थ्यांची निवड होणार, त्या जागेनुसार होणार आहे जेवढ्या जागा आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल अहमदनगरला एकशे एक्केचाळीस आहे, त्यापैकी त्याच्या सात पट विद्यार्थी किंवा तीन पट विद्यार्थी मुलाखतीला सिलेक्ट होणार आहे. ओके, आता इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर typing स्किलची टेस्ट, तुम्ही typing टेस्टची टेस्ट देणार आहात, त्याची जर तयारी करत असाल तुम्ही तर तुम्हाला मराठीसाठी तीनशे शब्द टाईप करायचे, इंग्रजीसाठी चार शब्द टाईप करायचे. हा हा मुद्दा नीट लक्षात घ्या. म्हणजे मराठी तुमचा speed thirty minute per thirty thirty minute हा तुमचा थर्टी मिनिट पर हवर आहे, सॉरी थर्टी, मला काय म्हणायचं आहे तुम्हाला एका मिनिटाला एका मिनिटाला शब्द टाईप करायचा तुम्हाला, म्हणजे दहा मिनिटामध्ये तुम्हाला तुमचा स्पीड ठेवायचा आहे तीस शब्द प्रति मिनिट, म्हणजेच तुम्हाला किती शब्द टाईप करायचे, तीनशे शब्द टाईप करायचे. आणि इंग्रजी दहा मिनिटच वेळ दोघांना, इंग्रजीचा चाळीसचा स्पीड आहे म्हणजे चारशे शब्द तुम्हाला टाईप करायचे आहे. ओके, पुढे आता हे typing करत असताना पुरा पॅसेज करायचा, फक्त शब्द टाईप करायचा, काय पुढे सांगतो मी, तुमच्या मनातला प्रश्न मला माहिती आहे, पुढे सांगतो. हे typing बद्दल हे नीट नोट करा. आणि याच्यामध्ये तुम्हाला रिक्वायर्ड, मी तुम्हाला आत्ताच सांगितलंय की ती पस्तीस टक्के तीस टक्के मार्काची रिक्वायरमेंट आहे, म्हणजे तुम्हाला इथे सात आणि इथे सहा, इथे सात आणि इथे सहा कमीत कमी मार्क पडलेच पाहिजे, तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल. मराठीमधून इंग्लिशमध्ये येत असताना इथे मेरिटचा विचार केला जाणार नाही, डायरेक्ट सात आणि सहा मार्क पडले आलेच इथे. इंग्रजीमधून तुम्हाला इथे सात आणि सहा कमीत कमी पडले तर मेरिटसाठी विचार केला जाईल. मात्र हे मार्क सुद्धा महत्वाचे आहे बरं का. तुम्हाला सर सात मार्क आहे पाडून घेऊ, नाही, हे मार्क का महत्वाचे आहे, कारण तुमचं फायनल सिलेक्शन होण्यासाठी हे ऍडिशन आहे ना मार्कांची, चाळणी परीक्षा चाळीस, ह्या वीस पैकी किती, ह्या वीस पैकी किती, यांची ऍडिशन होणार आहे. सो तुमचे मार्क चांगले पडले पाहिजे, चांगले मार्क मिळवायचा प्रयत्न करा जेणेकरून तुमचं फायनलमध्ये सिलेक्शन होईल. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. आता बघा, typing test he high court judiciary at Bombay bench at Aurangabad selection process for the post of clerk typing test ही झाली आहे संडे, कधी झाली आहे संडे चोवीस अकरा दोन हजार तेवीस सहा ही लिस्ट बघा, काय म्हणतो मी, चोवीस अकरा दोन हजार एकोणावीस ही लिस्ट आहे. आणि यामध्ये काय सांगितलंय, ही मुलांची typing test आहे, म्हणजे मुलांना बोलवलंय रँक नंबरनुसार एक ते शंभर, एकशे दोनशे. बघा रिपोर्टिंग टाइम होता आठ वाजता, एक्झाम झाली नऊ नऊ ते दहाच्या दरम्यान, बॅच टायमिंग आहे. असे तुम्हाला ते पाठवतील, लिस्ट पाठवतील. इन्स्ट्रक्शन इन्स्ट्रक्शन मध्ये एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला दाखवतो. यांनी काय सांगितलं बघा इन्स्ट्रक्शन मध्ये, candidate shall not try to use the following key at the time of typing test since they have been lock. म्हणजे काही की तुमच्या लॉक असा, मी परत रिपीट करतो, ही कधी झाली दोन हजार एकोणावीसचं. आता मी विथ प्रूफ, प्रूफ काय तुम्ही मला दोन हजार एकोणावीसचं, कारण चोवीस साठीचं अजून काही नोटिफिकेशन आलेलं नाही. जर आलं तर तो बदल ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. सो तो बदल आपण गृहीत धरून कन्सिडर करून मी तुम्हाला आत्ता सांगतोय. दोन हजार एकोणावीसला काय होतं, पण शक्यता आहे दोन हजार एकोणावीसला जे होतं तेच कंटिन्यू होईल. फक्त एक्झाम कोण घेणार याबद्दल फक्त शंका आहे, टी सी एस घेणार की कोर्ट कोर्टाकडनंच घेणार आहे त्याबद्दल शंका आहे, पण ठीक आहे बघूया आपण पुढे. पण आता सध्या जर बघितलं तर तुम्हाला typing साठी बघा स्पेल चेक फंक्शन लॉक असणार आहे, म्हणजे आपण ना स्पेलिंग चेक एरर येतो बघा, रेड कलरचा साईन त्याच्या खाली येतो, असं ही की आहे तुमची ओपन राहणार नाहीये. दुसरं काय, word auto completion or word suggestion function हे सुद्धा की बंद राहणार आहे, ही की राहणार नाही, ह्या लॉक असणार आहे की. दुसरं काय, आफ्टर एक्झामिनेशन तुम्हाला काय असणार हे पण लक्षात घ्या. तुमची typing झालं की तुम्हाला काय प्रिंटआउट घ्यायची आहे, प्रिंटआउट घेऊन त्याच्यावरती तुम्हाला सिग्नेचर आणि डेट पण टाकायची आहे आणि ते तुम्हाला जमा करायचे आहे कुणाकडे, कुणाकडे जमा करायचं? तुमच्या एक्झामिनरकडे किंवा ऑफिसरकडे जमा करायचं आहे. तुम्हाला ती प्रिंटआउट बाहेर कॅरी करता येत नाही. येतं लक्षात? हे लक्षात घ्या. तर पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. आता हे कनिष्ठ लिपिक पदाचं पात्र उमेदवाराकडे सूचना होती बघा. आता हे कधी आहे? चार जुलै दोन हजार अठराची ही एक्झाम किंवा एकोणावीसला पण हेच झालं होतं. याचा Font बघा कोणता वापरलाय संगणकावर. तुम्हाला मराठी टंकलेखनसाठी Font वापरायचा आहे कृतिदेव पंचावन्न. कृतिदेव पंचावन्न हा Font तुम्हाला वापरायचा आहे. कशासाठी? मराठीसाठी. कधी वापरला? हा दोन हजार अठराच्या एक्झामला वापरलेला आहे, तोच तुम्हाला इथे वापरायचा आहे. पुण्यामध्ये ही मॉडर्न अभियांत्रिकी कॉलेज या ठिकाणी ही टेस्ट झाली होती typing ची, त्यांना वापरण्यात आलेला होता. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी Font बद्दल नोटिफिकेशन नोटीस जी आहे ती नोटीस तुम्हाला दाखवतो. ही नोटीस कधीची आहे? सात जुलै दोन हजार अठराची नोटीस आहे. आता लक्षात घ्या, मराठीसाठी कोणता Font वापरायचा आहे? तर मराठीसाठी हा Font आहे बघा. कोणता आहे बघा, मराठी typing test यासाठी local language typing test is scheduled on Sunday. ही आठ जुलै दोन हजार अठराला एक्झाम झाली होती आणि त्यासाठी जो Font वापरलाय तो कृतिदेव झिरो फिफ्टी फाईव्ह. आता कृतिदेव फिफ्टी फाय पण म्हटलो मग मी, पण हा कोणता आहे? कृतिदेव झिरो फिफ्टी फाईव्ह हा Font तुम्हाला वापरायचा आहे मराठीसाठी. आणि इंग्लिशसाठी जर आपण गेलो तर इंग्लिश typing test यासाठी आपण जर गेला तर त्या ठिकाणी ऑप्शन्स तुम्हाला भरपूर सारे दिले बघा. काय काय दिले त्यांनी? एरियल Font आहे, चार्टर Font आहे, टाइम्स न्यू रोमन हा Font आहे किंवा वर्धना वर्धना हा पण Font तुम्ही वापरू शकता. या फॉन्टचाच उपयोग करून तुम्हाला आता typing ची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आता Font बद्दल प्रश्न संपला तुमचा, पुढे घेऊन जातो. चुका कशा मोजणार तुमच्या? आता ह्या चुका बघा, इथे चुका त्यांनी कशा Count केल्या तुम्हाला मी सांगतो. हे कोर्टाचं एक नोटिफिकेशन मला भेटलेलं आहे, त्या नोटिफिकेशन मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे काय, the instruction to the moderator value who are depute to look and work of valuation of the English Marathi typing test answer paper. आता कसं व्हॅल्युएशन करायचं ते सांगितलं त्यांनी. The value shall check the paper according to the following guideline of the honourable high court. The said typing examination consist of twenty mark. The value of moderate are instruct to detect deduct the one mark for five mistake. हा एक महत्वाचा आहे. चुका कशा Count करतात? फाईव्ह जर मिस्टेक तुमच्या झाल्या, फाईव्ह मिस्टेक झाल्या तर एक मार्क तुमचा काय होणार आहे? वजा होणार आहे, वजा होणार. मग आता असं जर असेल फाईव्ह तर एक जर मिस्टेक असेल, एक जर मिस्टेक असेल तर किती मार्क वजा होणार बरं? पॉईंट ट्वेंटी मार्क वजा होणार, बरोबर की नाही? पाचला जर एक आहे तर एका मिस्टेकला किती आहे मग? पॉईंट ट्वेंटी मार्क वजा होणार. कसं? चार्ट त्यांनी दिला बघा, चार्ट त्यांनी दिला बघा. झिरो, इथे मिस्टेक आहे, इथे मार्क आहे, इथे मिस्टेक आहे, इथे मार्क आहे, इथे मिस्टेक आहे, इथे मार्क आहे, इथे मिस्टेक आहे, इथे मार्क आहे. लक्षात घ्या, मिस्टेक झिरो आहे तर तुम्हाला मार्क किती असणार आहे? Twenty out of twenty, zero mistake. नंतर एक जर मिस्टेक असेल तर बघा पॉईंट ट्वेंटी वजा केले नाईन्टी पॉईंट एटी, दोन चुका नाईन्टी सिक्स्टी. ह्या पद्धतीने ह्या चुकांचा चार्ट आहे, हा चार्ट लक्षात घ्या. आता मिनिमम मला मार्क पाडणं गरजेचं किती आहे ओपनसाठी? ओपनसाठी पासष्ट चुका झाल्या तर तुम्हाला सात मार्क मिळतील.
सिंपल. पण मला सात मार्क नको बरं का, मिनिमम पाहिजे सात मला पाहिजेच, तरच माझा विचार मिनिटमध्ये होईल. पण मात्र याच्यापेक्षा जास्त पाडले तर याचा उपयोग मला होणारच आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. नंतर कॅटेगरीमध्ये असाल तर सत्तर चुका झाल्या तर सहा मार्क तुम्हाला पडू शकतात. आता या चुका कोणत्या आहेत तुम्हाला पुढे सांगतो मी. ओके, हे मार्क लक्षात घ्या, सत्तर चुका पासष्ट चुका, पण ह्या इथपर्यंत जायचंच नाही आपल्याला. कमीत कमी चुका केला तर जास्तीत जास्त मार्क मिळेल, जास्तीत जास्त मार्क मिळेल तर फायनल सिलेक्शन मध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. ओके, शंभर जर चुका झाल्या तर शून्य मार्क आहे बघा, शंभर जर चुका झाल्या तर शून्य मार्क आहे, आणि त्याच्या खाली जर चुका झाल्या तर बघा मायनस मध्ये गेले. मी तुम्हाला मगाशी स्कोर दाखवला ना, स्कोर कार्ड, मायनस मध्ये पण गेलेले मुलं, म्हणजे एकशे पंधरा चुकाला मायनस थ्री आहे, काही विद्यार्थ्यांचे मायनस एकवीस आहे. विचार करा किती गेलेत ते, म्हणजे सात पट सातशे चुका करून ठेवलाय. शंभरला म्हणजे एकशे पंधराला मायनस तीन आहे, सात पट एकवीस मार्क आहे मायनस मध्ये, सातशे चुका आहेत. एवढ्या चुका कशा काय, प्रॅक्टिसच नाही याचा अर्थ. सो प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. प्रॅक्टिस तुम्ही करत असाल वेल अँड गुड, चांगली प्रॅक्टिस करा. आता हा चार्ट फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला मार्क्स पाडायचे, याला आउट ऑफ ट्वेंटी मार्क पाडायचे. आता बघा बॅकस्पेस बाबत काय आहेत निकष, बॅकस्पेस बाबत निकष काय, तर बॅकस्पेस बऱ्याच बघा पाठीमागच्या जेवढ्या एक्झाम झाल्या जेवढी माहिती माझ्यापर्यंत आली, एक तर बॅकस्पेस बऱ्याच जिल्ह्यामध्ये म्हणजे बऱ्याच जिल्ह्यामध्ये बॅकस्पेस हा काय होता, लॉक होता, लॉक केला होता, बॅकस्पेसचा वापर करता येत नव्हता. दुसरं, आता काही ठिकाणी ओपन होता बरं का, काही ठिकाणी अनलॉक होता, ओपन होता किंवा अनलॉक होता, त्यांनी वापरला बॅकस्पेस. पण याच्यात दुसरा मुद्दा तुम्हाला सांगू, बॅकस्पेसचा शक्यतो वापर करू नका, वापर करू नका. काय करू नका, कारण तुम्हाला इथे काय महत्वाचं आहे माहिती आहे का, तुमचा स्पीड मेंटेन करायचा आहे, स्पीड बरोबर आहे, ॲक्युरसी पण मेंटेन करायची, कारण चुका नाही व्हायला पाहिजे ना, ॲक्युरसी पण मेंटेन करायची आहे. आणि या दिलेल्या दहा मिनिटामध्ये तुम्हाला इथे तीनशे आणि चारशे शब्द, म्हणजे मराठीसाठी तीनशे, इंग्लिशसाठी चारशे शब्द टाईप करायचे आहे. तुम्ही जर बॅकस्पेसचा वापर केला तर बॅकस्पेस टाईप दाबून तुम्ही मागे गेलात, एक सेकंद गेला, परत एक शब्द टाईप केला, परत एक सेकंद गेला, म्हणजे जवळपास हे दोन ते तीन सेकंद याच्यामध्ये जाणार आहे तुमचे. आणि हे दोन ते तीन सेकंद खूप महत्वाचे आहे. सो तुम्हाला दिलेला पॅसेज पण टाईप करायचा आहे, ॲक्युरसी मेंटेन करायची, स्पीड पण मेंटेन करायची. सो शक्यतो मी तुम्हाला सांगेल वापर करू नका. जरी चुका झाल्यात ना, तुम्हाला मी आता चार्ट दाखवलो ना, चुका झाल्यात जरी ना तर त्याला मार्क आहे. आता बॅकस्पेसची चूक असणार का, इथे बॅकस्पेसला चूक नाहीये, पण तुमचा स्पीड मेंटेन करणं गरजेचं आहे की नाही, स्पीड मेंटेन करणं, तुम्ही जर ॲक्युरसीवर खूप महत्व दिलं. आता typing लिपिक टंकलेखक जी एमपीएससीची typing test आहे तिचा निकष थोडेसे वेगळे, याचे निकष थोडेसे वेगळे. इथे बॅकस्पेस वापरायला तुम्हाला लॉक केला असतो कधी कधी, किंवा काही जिल्ह्यांना ओपन जरी असेल वापरू शकता, वापरा तुम्ही, हरकत नाही. तुमचा स्पीड चांगला असेल, फोर्टी प्लस असेल, थर्टी प्लस स्पीड असेल तर नक्कीच वापरा, पण त्याच्या आत असेल तुम्हाला मात्र तो पॅसेज कव्हर होणार नाही, तीनशे शब्द चार शब्द टाईप होणार नाही. हा मुद्दा लक्षात घ्या. बॅकस्पेस बाबत तुम्हाला थोडक्यात सांगितलं, असेल तर वापरा, नसेल तर तुम्हाला तो पण सध्या typing ची टेस्ट प्रॅक्टिस करत असताना हा कन्सिडर करू नका. बॅकस्पेस नसेल तुम्हाला तर काय कराल तुम्ही, तो सो तो एक लक्षात घ्या. आता पुढचा मुद्दा मी तुम्हाला कव्हर करतो इथे, ॲक्युरसी की स्पीड महत्वाचं, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ऑलरेडी, ॲक्युरसी आणि स्पीड दोन्हीही महत्वाचे आहे. काय दोन्ही महत्वाचे आहे.
यात पहिला महत्वाचा, यात तुम्ही जर जाल तर तो आहे स्पीड महत्वाचा आहे, कारण त्यांनी सांगितलं आहे तीन तीसचा असेल स्पीड तर तुम्हाला तीनशे शब्द आणि इथे चाळीसचा असेल तर चारशे शब्द टाईप करायचेच आहे. त्यानुसार तुम्हाला पॅसेज दिलेला असेल तो पॅसेज कव्हर करायचा आहे. स्पीड पण Count होणार आहे तुमचा. सो तेवढं टाईप करायचं. म्हणजे पहिल्यांदा हे दोन्ही महत्वाचे, पण त्यात पहिला महत्वाचा काय, स्पीड महत्वाचा पहिला आहे आणि मग दुसऱ्यांदा महत्वाचा ॲक्युरसी आहे. ॲक्युरसी थोडी मागे पुढे झाली तर चालतंय, चुकले बिकले चालतंय, कारण तुम्हाला क्वालिफाय होणं गरजेचं आहे, मार्क पाडणं गरजेचं आहे. मी तुम्हाला पाठीमागे रिझल्ट दाखवलाय, मायनसमध्ये गेला गेला तुम्ही सात चार मार्क पडले, गेला तुम्ही, आउट झाला तुम्ही. म्हणजे बरेचसे विद्यार्थी, आता चारचं पहिलंच पेज तुम्हाला दाखवलं मी, असे भरपूर आहेत ते पेज, त्याच्यामध्ये भरपूर मुलं मायनसमध्ये, म्हणजे सात किंवा सहा मार्क पडणं सुद्धा चॅलेंजिंग होतं, होणार आहे. सो हा मुद्दा माझा परत नोट करा, सात किंवा सहा मार्क पाडणं सुद्धा चॅलेंजिंग असणार आहे. सो स्पीड तर मेंटेन करायचा आहे, पण ॲक्युरसी सुद्धा मेंटेन करायची आहे. पण ॲक्युरसी थोडी खालीवर झाली तर काही प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे म्हणजे तुम्हाला म्हणजे पासष्ट सत्तर चुका काही प्रॉब्लेम नाही, सहा सात मार्क पडून जातात. एक येते लक्षात? मी एकदम खालची बेस सांगितलं का, पण जे विद्यार्थ्यांचा स्पीड चांगला आहे त्यांनी मात्र दहाच्या वरच मार्क पाडायचे, दहा बारा पंधरा असे मार्क घ्यायचेच आपल्याला, लक्षात घ्या. किती शब्द टाईप करायचे, आता मी पुढचा मुद्दा कव्हर करतो. शब्द किती टाईप करायचे तुम्हाला मी आता सांगितले, तुम्हाला मराठीसाठी तीनशे शब्द आणि इंग्लिशसाठी चारशे शब्द टाईप करायचेच आहे. आता की स्ट्रोक, इथे की स्ट्रोक Count होतात का? इथे की स्ट्रोक Count होत नाही, Count होत नाही. जसं की एमपीएससी मध्ये ते की स्ट्रोक Count करतात, त्यानुसार ते ॲक्युरसी चेक करतात. इथे की स्ट्रोक आहे का नाही, इथे त्यांनी सांगितलंय स्पीड, त्यांना महत्वाचा काय स्पीड, तीस into ten, forty into ten एवढे शब्द आम्हाला टाईप करून दाखवा आणि मग याच्यामध्ये आम्ही चेक करू तुमची ॲक्युरसी कशी असेल, त्यानुसार आम्ही तुम्हाला मार्क देऊ. ओके, मार्क घ्यायचे की क्वालिफाय व्हायचं हे पण तुमच्यावर डिपेंड आहे. मार्क घ्यायचे की क्वालिफाय, तुम्हाला महत्वाचं काय, मार्क घ्यायचे आहे. क्वालिफाय मार्क घ्यायचे म्हणजे जर क्वालिफाय व्हायचं आलेलं ना, म्हणजे काही विद्यार्थी म्हणतात सर आम्ही सात आणि सहा मार्कासाठी प्रयत्न करतो, पण एवढे मार्क पडले पण फायनल लिस्टमध्ये यायचं असेल तुम्हाला याच्यावरती जावं लागेल. म्हणजे मार्क घ्यायचे तुम्हाला ऍटलिस्ट दहा ते पंधराच्या दरम्यान तुम्हाला मार्क मिळाले पाहिजे, हा प्रयत्न तुमचा असावा. इथे जर जास्त मार्क घेतले तुम्ही तर साहजिक तुमचा स्कोअर फायनलचा वाढणार आणि सिलेक्शनची संधी तुम्हाला जास्त मिळणार, लक्षात घ्या. एक्झाम ऑनलाईन किंवा ऑफलाईन याबद्दल बरेचसे मुलांचे प्रश्न आहेत, पण माझ्या माहितीप्रमाणे ही एक्झाम तुमची ऑनलाईन होईल, ऑफलाईन होणार नाही. काही काही सोशल मीडियाला असं आहे की ते प्रिंटआउट देतात, ते बघून बघून टाईप करत असतं, नाही. आता डायरेक्ट पॅसेज तिथे आणि तिथेच टाईप करायचं आहे. इतकी माहिती आतापर्यंत मला तुम्हाला माहिती आता इतकी माहिती मला मिळालेली आहे. सो ऑनलाईन एक्झाम होण्याचे चान्सेसच जास्त आहे, ऑफलाईन नाही होणार असं मला वाटतंय. जेवढी माझी माहिती माझ्यापर्यंत पोहोचते तेवढं मी तुम्हाला सांगतोय. Typing Test कोण घेणार? आता ही typing Test एकतर तुमची टी सी एस घेते की कोर्ट घेते हे फक्त डिसाईड नाही अजून, पण ज्यांनी कोणी जरी घेतली तरी पण Font वगैरे काय बदलणार नाहीत. ते पाठीमागच्या एक्झामला जो Font वापरला किंवा विद्यार्थी ज्यावरती प्रॅक्टिस करतात तो Font शक्यतो हे बदलणार नाही. सो Font कृतिदेव झिरो फाय फाय आणि इंग्लिशसाठी जे चार पाच typing चे Font आहेत ते तेवढे तुम्ही करूनच ठेवा. शॉर्टकट की बराच वेळेस काय असतात, लॉक असतात. सो आता तुम्ही प्रॅक्टिस करताना शॉर्टकट कीचा वापर शक्यतो टाळा. म्हणजे काय, ॲरो की असतात ना, अप डाऊन राईट लेफ्ट जाण्यासाठीच्या, त्या ॲरो की शक्यतो बंद असतात. इथं लक्षात, कंट्रोल दाबून काहीतरी जाणार. सो मला म्हणायचं काय, ॲरो कीचा वापर किंवा शॉर्टकट कीचा वापर शक्यतो टाळा. बाकी मराठीमध्ये typing करण्याची शॉर्टकट की तुम्ही वापरणार, तुम्ही नो डाऊट, पण बरेचसे पाठीमागचे रिव्ह्यू आपण जर घेतले तर त्यामध्ये हे वापरलेले नाही, शॉर्टकट की वापरणे. आता बघा, एक एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. एक नाशिकला एक्झाम झाली होती, ही प्रेस नाशिक प्रेस नोटला ही एक्झाम झाली होती अठरा सहा दोन हजार तेवीसला. त्यांचा हा पॅसेज आहे. हा पॅसेज तुम्ही जर बघितला, हा पॅसेज जवळपास बावीस ते तेवीस लाईन्स आहे, म्हणजे बावीसच लाईन्स आहे खरं म्हणजे बावीस लाईन्स त्यांना टाईप करायचे इंग्लिशसाठी त्यांनी दिले होते. आता बावीस लाईन्स जरी पकडल्या तर बावीस लाईन, प्रत्येक लाईनमध्ये मी ॲव्हरेज पंधरा शब्द पकडतो, पंधरा दोन वीस, पंधरा दोन तीस, तीनशे तीसच प्रश्न झालेत. डॉट वगैरे वगैरे सगळे पकडले तर ते होणार आहे चारशे, जे काय असेल चारशे, बरोबर शब्द. सो जरी तुम्हाला चारशे टाईप करायचे, पॅसेज तुम्ही मोजत बसू नका ना किती शब्दांचा येतो किती काय येतो, पॅसेजला तेवढा टाईप करायचा आहे तुम्हाला दिला मिळेल. सो प्रयत्न तुमचा तो असावा. बरेचसे विद्यार्थी तेवढा स्पीड मेंटेन करत नाहीये, चाळीस किंवा थर्टी, तर ते डायरेक्ट अनक्वालिफाईड पण होऊ शकतात. सो तो पण मुद्दा नीट लक्षात घ्या. ओके, अशा पद्धतीने हे सगळ्या प्रश्नांची उत्तर जवळपास मी दिलेली आहे. अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ओके, अजून काही छोटे मोठे प्रश्न असू शकतात तुमच्या मनामध्ये, मला वाटत नव्हते प्रश्न असे म्हणून मी घेतले नसेल तर मला नक्की कळवा, त्यावरती पण परत एक व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर येतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.